तर फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आकृत्या मोजणे भाग 2 या अंतर्गत जी माहिती समजून घेणार आहोत ती फळ्यावर तुम्हाला दिसत असेलच. भाग 1च्या माध्यमातून आपण चौरस संख्या मोजणे आणि चौकोन संख्या मोजणे या संदर्भात आपण उदाहरणाच्या माध्यमातून ती माहिती समजून घेतलेली आहे. ओके, आता त्रिकोण मोजणे किंवा चौरस, चौकोन अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही भौमितिक आकृत्या असतात, ज्यामध्ये समाविष्ट असणारे जे काही भाग असतात ते भाग मोजण्याच्या दृष्टिकोनाने जे प्रश्न असतात ते प्रश्न शिष्यवृत्ती परीक्षा असू देत, नवोदय परीक्षा असेल किंवा इतर ज्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात, स्पर्धात्मक परीक्षा असतात, अशा सर्व परीक्षांमध्ये आकृत्या मोजणे या प्रश्नावर आधारित अशा प्रश्न जे असतात, आकृत्या मोजणे या घटकावर आधारित अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि म्हणून आपल्याला या प्रश्नांची उत्तरे अचूक सोडवायची असतात. काय होतं की बऱ्याच वेळा जी काही डायग्राम दिलेली असेल, जर लहान आकृती असेल तर आपण सहज मोजू शकतो, परंतु जर समजा मोठी आकृती दिलेली असेल, आपण आता या ठिकाणी त्रिकोणाचं समजून घेतोय म्हणून त्रिकोणाचा विचार करूया. जर समजा मोठी आकृती दिलेली असेल तर त्यात समाविष्ट असणारे त्रिकोण आपण अचूक मिळवू शकत नाही, कारण वेळ मर्यादित असते आणि आपल्याला अचूक उत्तर मिळवायचं असतो. म्हणून आपल्याला ट्रिक्स माहिती असाव्यात, आपल्याला क्लुप्त्या माहिती असाव्यात की ज्याच्या माध्यमातून आपण जे काही मिळवलेले उत्तर असेल ते अचूक असेल आणि तेही कमी वेळेत. कमी वेळेत आपल्याला अचूक उत्तर मिळवायचं आहे, करेक्ट आन्सर मिळवायचं आहे कमी वेळेत. ठीक आहे, तर आजच्या टॉपिकच्या माध्यमातून आपण त्रिकोण संख्या मोजणे, ज्या आकृत्या या ठिकाणी काढलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या तुम्हाला फळ्यावर दिसत असतील, प्रत्येक आकृती वेगळी आहे, त्यामध्ये समाविष्ट असणाऱ्या त्रिकोणांची संख्या आपण आजच्या टॉपिकच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ठीक आहे, शिष्यवृत्तीचा विचार केला तर अभाषिक आकृत्या मोजणे ह्या प्रकारचा टॉपिक असतो आणि त्या अंतर्गत हे प्रश्न आपल्याला विचारले जात असतात. नवोदय परीक्षा असेल त्यामध्ये आकृत्या मोजणे प्रश्न विचारला जातो, त्यासाठी अत्यंत उपयुक्त असा घटक आहे आणि म्हणून व्यवस्थित पहा, कोणी व्हिडिओ स्किप करू नका. ओके, आणि जर समजा मागील व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर तो व्हिडिओ सुद्धा पहा. चौकोन आणि चौरस संख्या आपल्याला कशा पद्धतीने मोजता येतात, अचूक कशा पद्धतीने उत्तर मिळवला जातो ते आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती समजून घेतलेली आहे. तर अधिक वेळ न घेता आपण सुरुवात करतोय. पहा, त्रिकोण संख्या मोजा.
पहिली आकृती दिलेली आहे. आता यामध्ये जर समजा आपण त्रिकोण मोजत बसलो, कसं? जर समजा आपण इथून असं घेतलं तर हा एक त्रिकोण झाला, बरोबर? नंतर इथून हा दुसरा त्रिकोण झाला, बरोबर? यात जो काही वेळ आहे तो वेळ अधिक लागत असतो. मग आपल्याला ही जी पद्धत आहे ती वापरायची नाही, आपल्याला ट्रिक वापरायची आहे, आपल्याला क्लुप्ती वापरायची आहे, फॉर्म्युले वापरायचे. ते कसे, त्यासाठी व्हिडिओ महत्वाचा आहे. ओके, तर पहा, शिरोबिंदू मधून निघालेले ज्या काही रेषा आहेत त्या प्रत्येक दोन रेषांच्या मध्ये आपल्याला नंबर्स लिहून घ्यायचे आहेत. बघा, नंबर्स लिहिलेत म्हणजे हा एक त्रिकोण त्याच्यात 1 नंबर, दुसरा त्रिकोण त्याच्यात 2 नंबर, तिसरा त्रिकोण त्याच्यात 3 नंबर आणि शेवटच्या त्रिकोण मध्ये 4 नंबर. जर समजा जास्त असतील तर जेवढे असतील तेवढे अंक, नैसर्गिक अंक लिहून घ्यायचे. अंक लिहिल्यानंतर पुढची क्रिया महत्वाची, ती म्हणजेच काय, सर्व लिहिलेल्या अंकांची काय करायची, बेरीज करायची. ती कशी पहा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. आता यांची बेरीज करा, 1 अधिक 2 बरोबर 3, 3 आणि 3 6 आणि 4 10. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण संख्या किती आहे तर 10 एवढी आहे. ओके, आता हीच पद्धत आणखी आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने उत्तर मिळवणार आहोत. तो कसा, तर पहा, या ठिकाणी जी काही शेवटची संख्या असेल, शेवटचा अंक असेल, तो अंक गुणिले क्रमाने येणारा नैसर्गिक पुढचा अंक. 4 नंतर क्रमाने येणारा नैसर्गिक अंक कोणता, तर 5. दोघांचा गुणाकार करा आणि छेद 2 किंवा भागिले 2, 4 पंचे 20 छेद 2. ओके, काय करायचं, बे एके बे, बे शून्य शून्य. बघा, म्हणजेच या ठिकाणी सुद्धा आपल्याला उत्तर किती मिळालं, 10 उत्तर मिळालं. दोन पद्धती आहेत, एकतर अंकांची मांडणी करून त्याची बेरीज करा किंवा या ठिकाणी जो काही शेवटचा अंक असेल, शेवटच्या अंकाच्या पुढील येणारा जो नैसर्गिक अंक असेल त्या दोन अंकांचा गुणाकार भागिले 2, जो भागाकार आलेला असेल ती असेल त्रिकोण संख्या. क्लिअर झालं? पुढे पहा, या ठिकाणी आणखीन थोडीशी आकृती बदललेली आहे. या ठिकाणी सुद्धा तीच क्रिया करायची आहे. जो काही मेन बेस आहे, पाया आहे, त्यामध्ये नंबर्स लिहून घ्या. नंबर्स लिहिले, हा खालचा जो काही पाया आहे त्या ठिकाणी आपण नंबर्स लिहून घेतले. एकूण 6 त्रिकोण आहे. ओके, पुन्हा या ठिकाणी एक पाय आहे, आडवी रेषा म्हणजेच त्या त्रिकोणाचा पाया, म्हणजेच इथून हे त्रिकोण एकदा मोजायचे आणि पुन्हा हा जो काही संपूर्ण मोठा त्रिकोण आहे त्यामध्ये असणारे पुन्हा त्रिकोण मोजायचे. म्हणून या ठिकाणी पुन्हा नंबर्स द्या, 1 2 3 4 5 6. ओके, पाया 1 या ठिकाणी आपण नंबर्स दिलेले आहेत, पाया 2 या ठिकाणी आपण नंबर्स दिलेले आहेत. आता जे काही नंबर्स आपण लिहिलेले आहेत, जे अंक लिहिलेले आहेत त्या अंकांची बेरीज करा. 6 5 11, 11 4 15, 15 3 18, 18 2 20 आणि 1 21. सेम असल्यामुळे त्यांची सुद्धा अंकांची बेरीज किती येईल? 21. पहा, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 5 15 आणि 6 21. 21 बेरीज आली. आता जी आलेली बेरीज आहे, पाया 1 ची बेरीज अधिक पाया 2 ची बेरीज, एकत्रित जो काही उत्तर आलेला असेल 1 आणि 1 2, 2 आणि 2 4, म्हणजेच 42 एवढी जी काही संख्या आहे ती ह्या त्रिकोणामध्ये आहे. आहे की नाही मॅच? ट्रिक्स आहे की नाही? महत्वाची आहे, उपयुक्त ट्रिक आहे. जर आपल्याला कमी वेळेत अचूक उत्तर मिळवायचं असेल तर ह्या ट्रिक्स आपल्याला माहिती असायलाच हव्या. ओके, समजून घ्या, म्हणून सांगतोय, लक्ष द्या म्हणजेच तुम्हाला समजायला मिळेल. ठीक आहे, पुढची आकृती पहा. पुढची आकृती आहे पहा. या ठिकाणी आणखीन थोडीशी आपण जी आकृती आहे ती बदललेली आहे, त्यात बदल केलेला आहे. पहा, बदल असो किंवा काही असो, आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. प्रत्येक शिरोबिंदूमधून निघालेल्या त्रिकोणामध्ये नंबर्स आपल्याला लिहून घ्यायचे आहे. या ठिकाणी एक पाय आहे, म्हणून ज्या ठिकाणी पाय आहे ठिकाणापर्यंत, ज्या रेषेपर्यंत त्रिकोण तयार झालेले असतील त्यामध्ये अंक लिहून घ्या. पुन्हा या ठिकाणी अंकांची बेरीज करा. 6 5 11, 11 4 15, 15 3 18, 2 20 आणि 1 21 यांची बेरीज. ओके, या ठिकाणी पहा 3 आणि 2 5 आणि 1 6 यांची बेरीज आली 6. आता काय करायचं तर ही बेरीज अधिक ही बेरीज म्हणजेच 21 अधिक 6 बरोबर 27. या त्रिकोणामध्ये एकूण किती त्रिकोण संख्या आहे? 27 एवढी आहे. सोपा आहे ना? सोपं आहे, अगदी सोपं आहे, फक्त व्यवस्थित समजून घ्या. पुढे पहा, आणखी आपण थोडीशी आकृती बदललेली आहे. प्रत्येक आकृतीमध्ये काय करायचे, या ठिकाणी जो काही पाया आहे त्या पाया असणाऱ्या ठिकाणी नंबर्स दिलेत. ज्या ज्या ठिकाणी पाय आहे त्या त्या ठिकाणी आपण नंबर्स दिलेले आहेत. इथे ओपन आहे, इथे नंबर्स लिहू नका. आता जे अंक लिहिलेले आहेत त्या अंकांची बेरीज करा. 6 5 11, 4 15, 3 18, 2 20 आणि 1 21 ओके, या दोन पायांची किंवा ह्या दोन अंकांची बेरीज करा, 2 आणि 1 3. ह्या तीन अंकांची बेरीज करा, 3 आणि 2 5 आणि 1 6. ठीक आहे, 6. आता या ठिकाणी असणाऱ्या अंकांची बेरीज झाली 6, या ठिकाणी असणाऱ्या अंकांची बेरीज झाली 3, 6 आणि 3 9 अधिक 21 बरोबर किती झाले? 9 आणि 1 10. म्हणजेच या ठिकाणी ह्या आकृतीमध्ये एकूण तुम्हाला त्रिकोण संख्या किती मिळाली? 30 एवढी मिळाली. तर मित्रांनो, आपण जर या ठिकाणी त्रिकोण मोजत बसलो तर 30 त्रिकोण आपल्याला मिळवायला अधिक वेळ जाईल. तो वेळ आपल्याला वाचवायचा असतो, त्या वेळेची आपल्याला बचत करायची असते, अचूक उत्तर मिळवायचा असतो, म्हणून ह्या गोष्टी आपल्याला माहिती असाव्या. ओके, एवढं समजलं का? या ठिकाणी आपण 4 एक्झाम्पल समजून घेऊ. पुढचा एक्झाम्पल्स पहा. आणखीन या ठिकाणी आपण थोडीशी वेगळी आणि मोठी आकृती घेतलेली आहे. बघा, ह्या प्रकारची जर आकृती दिलेली असेल तर ह्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती असतील? काय आयडिया आहे का? सांगू शकता का? बघा, जर येत असेल तर सांगा. येत उत्तर नाही, येत असेल तर सांगा. ओके, ठीक आहे, लक्ष द्या. पाय या ठिकाणी हा, या पायावर जे काही त्रिकोण आहे त्या त्रिकोणांच्या मध्ये नंबर लिहून घ्या आधी. ओके, लिहिले. या ठिकाणी जो पाय आहे त्या ठिकाणी नंबर्स लिहून घ्या, लिहिले. या ठिकाणी जो पाय आहे त्या ठिकाणी नंबर्स लिहून घ्या, तेही लिहिले. या ठिकाणी जे काही पाय आहे त्या ठिकाणी नंबर्स लिहा. या ठिकाणी पाय असणाऱ्या ठिकाणी नंबर्स लिहा. ओके, आता बरेच पाय आहेत या त्रिकोणामध्ये. हा मुख्य, हा सर्वांचा बेस आहे, नंतर इथे एक बेस आहे, नंतर इथे एक आहे, नंतर इथे एक आहे आणि इथे एक आहे. मग या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती असतील बरं? भरपूर आहे. भरपूर म्हणजेच किती? पहा आता जे अंक लिहिलेले आहेत त्या अंकांची बेरीज करून घ्या. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21, 21 आणि 7 28, 28 आणि 8 30 आणि 36, 36. मुख्य जो काही पाय आहे, जो मेन बेस आहे त्याच्यावर एकूण त्रिकोण संख्या किती आहे? 36 आहे. ओके, आता पुढे, आता या ठिकाणी जो पाय आहे त्याच्यावर किती त्रिकोण संख्या आहे? तर 5 आणि 4 9, 9 आणि 3 12 आणि 2 14 आणि 1 15. पहा पुन्हा एकदा, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10 आणि 5 15. या बेसवर किती आहेत? 15 आहे. पुढे पहा, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6 आणि 4 10. ओके, पुढे पहा, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 1 आणि 2 3. आता ज्या ज्या ठिकाणी आपण पाय असणाऱ्या अंकांची बेरीज केलेली आहे ती बेरीज तुम्हाला एकत्रितपणे एकमेकांमध्ये मिळवायची आहे. बघा, या ठिकाणी असणारी बेरीज 10, या ठिकाणी असणारी बेरीज 15, या ठिकाणी असणारी बेरीज 6, या ठिकाणची बेरीज 3 आणि जी एकत्रित बेरीज आहे ती 36 ही बेरीज आहे. ओके, यांची जी काही ऍडिशन आहे ती क्रिया करायची आहे. 6 आणि 3 9, 9 आणि 6 15, 15 आणि 5 किती 20, 20ची 0 2 हात 4, 3 आणि 1 4 आणि 1 5, 6 आणि 7. म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण संख्या किती मिळाली तर 70 एवढी मिळाली. बघा या ठिकाणी बेरीज करून पहा, 6 आणि 3 9, 9 आणि 6 15, 15 आणि 5 20, 20शी आपण काय केलं 0 लिहिला, 2 हातचा दिला, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, 4 आणि 3 7, 70 उत्तर आपल्याला मिळालं. म्हणजेच ह्या त्रिकोणामध्ये किंवा ह्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण संख्या किती आहे तर 70 एवढी त्रिकोण संख्या आहे. पुढे पहा, आता या ठिकाणी 6 नंबरचा जो एक्झाम्पल आहे त्या ठिकाणी आपण आउटलाईनला पाहिलं तर आपल्याला स्क्वेअर दिसतोय. त्या स्क्वेअर मध्ये आपल्याला जी काही त्रिकोण संख्या आहे ती त्रिकोण संख्या आपल्याला मिळवायची आहे. ओके, ती मिळवण्यासाठी काय करायचं, अत्यंत सोपं आहे. आपण जास्त विनाकारण बोलण्यापेक्षा डायरेक्टली आपण काय करतोय ते आपण सोडवतोय. बघा, नंबर्स द्यायचे, प्रत्येक त्रिकोणामध्ये नंबर्स लिहून घ्या. नंबर्स लिहिल्यानंतर काय करा, सर्वात मोठा जो अंक असेल तो अंक शोधा. कोणता आहे तर 8 आहे. 8 मिळाल्यानंतर याला काय करायचं, इंटू 2 करायचे आणि त्यांचा गुणाकार करून तुम्हाला ती संख्या मिळेल. बघा, ही क्रिया आपण करायची आहे. जो मोठा अंक असेल तो मोठा अंक या ठिकाणी घ्यायचा, त्याला गुणिले 2 करायचं, जो काही गुणाकार आलेला असेल तो असेल त्या आकृतीमध्ये असणाऱ्या त्रिकोणांची संख्या. पुढे सेम तीच क्रिया करायची आहे, परंतु या ठिकाणी करत असताना काय करा, ह्या एका स्क्वेअर मधील असणाऱ्या त्रिकोणांची संख्या वेगळी मिळवा आणि या ठिकाणी असणाऱ्यांची वेगळी मिळवा, म्हणजेच इथून वेगळा भाग आणि इथून वेगळा भाग. ओके, ते कसं पहा, 1 2 3 4, 1 2 3 4. ओके, या ठिकाणी मोठा अंक कोणता आहे? 4 आहे, इंटू 2. या ठिकाणी मोठा अंक 4 आहे, 4 इंटू 2. दोघांचा गुणाकार करा, 4 1 4, 4 2 8. या ठिकाणी गुणाकार करा, 4 1 4, 4 2 8. किती गुणाकार मिळाला? 16. 16 उत्तर बरोबर असेल का? तर नाही. अजून या ठिकाणी आपल्याला त्रिकोण मिळवायचे आहे. कोणते? तर आपण फक्त या ठिकाणी असणाऱ्या त्रिकोणाची संख्या मिळवू. ओके, आणखीन आपल्याला त्रिकोण कोणते मिळतील? तर पहा, या ठिकाणी हा एक त्रिकोण तयार झाला एक, म्हणजेच 18 संख्येमध्ये एक मिळवा. आणि पुन्हा या ठिकाणी एक त्रिकोण तयार झाला, पुन्हा यामध्ये एक मिळवा आणि त्यांची बेरीज करा. 18 आणि 1 19 आणि 1 20. म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण संख्या किती आहे? तर 20 एवढी आहे. उत्तर मिळालं का? समजलं नसेल तर पुन्हा तुम्ही कमेंट करू शकता, ते तुम्हाला समजवलं जाईल. शेवटचं पहा, सोपं आहे. या ठिकाणी जे आपण सोडवलं तेच आहे. नंबर्स लिहायचे, नंबर्स लिहिल्यानंतर जो मोठा अंक असेल त्या मोठ्या अंकाला काय करायचं? इंटू 2 करायचं आणि जो काही गुणाकार मिळालेला असेल तो तुमचा उत्तर संख्या असेल. म्हणजे 4 गुणिले 2 बरोबर किती? 4 गुणे 8. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत? 8 एवढी त्रिकोण संख्या आहे. मित्रांनो, जर समजा आपण दिलेल्या आकृतीतील जे काही त्रिकोण असतात ते त्रिकोण जर आपण मोजत बसलो तर भरपूर वेळ जाईल आणि अचूक संख्या मिळेल याची गॅरंटी नाही. म्हणून अशा ज्या ट्रिक्स आहेत त्या ट्रिक्स तुम्ही समजून घ्या, त्या ट्रिकचा वापर करून ती संख्या मिळवा, म्हणजे तुमचं उत्तर चुकणार नाही, हमखास तुम्हाला ते मार्क मिळतील. ओके, तर ह्या पॉइंट्सवर आधारित हे जे आपण समजून घेतलं, हे जे आपण वेगवेगळ्या प्रकारचे उदाहरण सोडवलेले आहेत, या उदाहरणावर आधारित हे जर तुम्हाला समजलं असेल तर तुम्हाला सोडवण्यासाठी काय एक्झाम्पल देतोय ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. वहीमध्ये ते नोंद करून ठेवा त्याची, म्हणजेच जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज लागेल तेव्हा तेव्हा ते तुम्ही पाहू शकता.
आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि जर आपल्यापैकी चॅनलला कोण नवीन असाल तर लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून ह्याच प्रकारची माहिती आपल्यापर्यंत येऊ शकेल. ओके, तुमचा सबस्क्राईब हाच मला एक ऊर्जा देत असतो, मला प्रोत्साहन देणारं ठरत असतं आणि म्हणून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून काय फेरबदल असेल ते करता येतं, आणखीन क्रिएटिव्हिटी करायला वाव मिळत असतो. म्हणून या ठिकाणी तुम्ही ज्या काही तुमच्या प्रतिक्रिया असेल त्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. सोडवायला तुम्हाला काही एक्झाम्पल या ठिकाणी लिहून देणार आहे, ते सुद्धा नक्कीच सोडवा, म्हणजे ते किती समजले हे तुम्हाला स्वतःला त्याचं परीक्षण करता येईल. ओके मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोडवण्यासाठी चार उदाहरण दिलेले आहेत, ते चार उदाहरण सोडवा तुम्ही. पहा, त्रिकोण संख्या मोजा. या ठिकाणी ते त्रिकोण आकृती दिलेली आहे, त्या आकृतीमध्ये किती त्रिकोण असतील ते मिळवा. या आकृतीमध्ये किती त्रिकोण संख्या असेल ते मिळवा. या ठिकाणी एक आकृती दिलेली आहे, व्यवस्थित पहा, झूम करा वाटल्यास क्लिअर दिसेल. या ठिकाणी किती त्रिकोण संख्या असेल ते मिळवा आणि या ठिकाणी जो काही त्रिकोण आहे त्या ठिकाणी किती त्रिकोण असतील ते मिळवा. जर आपल्याला उत्तर मिळालं असेल तर उत्तर नक्कीच कमेंट करा, इतरांनाही समजायला मिळेल. आणि जर समजा तुमचं काही चुकलं असेल, मिस्टेक झाल्या असतील तर ते तुम्हाला समजावून दिलं जाईल, फक्त ते विचारायला विसरू नका, म्हणजेच आपल्या पुन्हा त्या मिस्टेक्स होणार नाही. ओके, आणखी अशाच पद्धतीने आकृत्या मोजणे या घटकावर आधारित आणखी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या मोजण्याच्या ट्रिक्स आपण घेऊन येऊया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. ठीक आहे, तोपर्यंत टेक केअर.